भावाची जामिनावर सुटका होताच कारागृहाबाहेर हिरोगिरी करत फटाके फोडणाऱ्या तरुणावर पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्याला चांगलीच अद्दल घडवली आहे.
कारागृहाच्या समोर रात्री उशिरा फटाके फोडल्याचे व्हिडिओ शेअर करत सोशल मीडियावर हिरोगिरी करणाऱ्या तरुणाची हिरोगिरी सोलापूर पोलिसांनी चांगलीच उतरवली आहे. प्रवीण चौगुले असं त्या तरुणाचं नाव आहे. काही दिवसांपूर्वी प्रवीण चौगुले याच्या भावाला एका प्रकरणात अटक करण्यात आली होती. मात्र भावाची जामिनावर सुटका होताच प्रवीण यानं सोलापूर जिल्हा कारागृहाच्या समोर चक्क फटाके फोडले. फटाके फोडतानाचा हा व्हिडिओ बॉस is back असं म्हणत इंस्टाग्रामवर शेअर केला.
इनके दिल में न पुलिस का डर है और न ही कानून का खौफ. ये अपने इलाके के बेताज बादशाह हैं.
सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. पोलिसांपर्यंत हा व्हिडिओ पोचताच प्रवीण चौगुले याला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. त्यानंतर प्रवीण यानं माफी मागत पुन्हा एकदा अशी चूक होणार नाही अशी कबुली देखील व्हिडिओतून दिली आहे.
माझं नाव प्रवीण गणेश चौगुले. जेलबाहेर मी माझा भाऊ सुटताना फटाकडे उडवलो. या चूक अजून पुन्हा होणार नाही. तर मला पोलिसांनी बोलून समज दिलेली आहे. माझं चुकलं आहे, मी अजून एकदा असं करणार नाही.
दरम्यान प्रवीण चौगुले विरोधात रात्री उशिरापर्यंत फटाके फोडल्याप्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. तसंच सोशल मीडियावर कुणीही दहशत पसरवणारे व्हिडिओ शेअर करू नये असं आवाहन देखील पोलिसांनी केलं आहे.